सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त माई घाट येथे आजी माजी नगरसेवक अधिकारी यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. महापालिका आयुक्त सुनील पवार यांच्या संकल्पनेतून हा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत सर्व काउन्सिलच्या आजी माजी नगरसेवक, निवृत्त अधिकारी यांना निमंत्रण करण्यात आलं होतं. कार्यक्रमास तत्कालीन उपायुक्त आणि इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पहिला महापौर शैलजा नवलाई, माजी महापौर किशोर जामदार, मैनुद्दीन बागवान, दिग्विजय सूर्यवंशी, किशोर शहा, विजय धुळबुळ, कांचन कांबळे, संगीता खोत, माजी आमदार नितीन शिंदे, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, राजेश नाईक, निरंजन आवटी, संतोष पाटील, माजी उपमहापौर शेखर इनामदार, राजेंद्र मेथे, आनंद देवमाणे, माजी गटनेता भारती दिगडे, माजी नगरसेवक मुन्ना कुरणे, सुब्राव मद्रासी, लक्ष्मण नवलाई, विनायक बर्वे, राजेंद्र कुंभार, गजानन मक्तुम, माजी नगरसेविका रोहिणी पाटील, अप्सरा वायदंडे, सरला कांबळे, अनिता वनखंडे, ज्योती आदाटे, उर्मिला बेलवलकर, माजी उपायुक्त श्रीरंग पाटील, रमेश वाघमारे, सुनील नाईक यांच्यासह आजी माजी नगरसेवक अधि अधिकारी उपस्थित होते. यावेळी सव्वीस वर्षाच्या महापालिकेच्या अनेक आठवणींना उजाळा देण्यात आला. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त करीत आपल्या आठवणी जागृत केल्या. कार्यक्रमाचे संयोजन अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, वैभव साबळे, पंडित पाटील यांनी केलं होतं.
उपमुख्यमंत्री अजितदादा, फायनान्स मिनिस्टर असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांच्या सगळ्याच्या वतीने त्यांचे आभार मानतो की आमच्याच जिल्ह्याला भरून भरून आपण दिलं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो.
एकशे एक कोटी वाढले आज.
एकशे एक कोटी वाढले, एकशे एक कोटी वाढले. त्यामुळं एकशे मला तीनशे त्र्याऐंशी काय होते,
तीनशे शहाऐंशी होते.
तीनशे शहाऐंशी मध्ये एकशे कोटी वाढले आपण. कारण पहिलं बजेट तीनशे शहाऐंशीच होतं, त्यामध्ये एकशे कोटी आपल्याला वाढून मिळाले. आजच निरोप आम्हाला आला. त्यामुळं निश्चितच आज चांगला दिवस म्हणायला पाहिजे. आज आपला वर्धापन दिन आणि पैसे आपल्याला मिळाले त्या पद्धतीने. त्यामुळं शासनाचं धन्यवाद मानायला तेवढे कमी आहेत. आणि निश्चितच ह्या दोन वर्षामध्ये जो पैसा मी दिला नगरपालिकेला, भरभरून पैसा दिला. भरभरून म्हणजे किती आता मला आकडा माहीत नाही आहे, पण सगळे सांगतात भरभरून दिला, आहे की नाही? नगरपालिकेचे नगरसेवक सांगतात सगळे आणि सगळे अधिकारी पण सांगतात आम्हाला पैसा आतापर्यंत कधी मिळाला नव्हता, एवढा पैसा आम्हाला आपण दिला. पण यावर्षी आपण त्या पद्धतीनं नियोजन करू, आपण व्यवस्थित करू, जेणेकरून जनतेची कामं व्यवस्थित व्हावी, सुलभ व्हावी, चांगल्या क्वालिटी व्हावी, पारदर्शकमध्ये व्हावी, या दृष्टिकोनातून माझा निश्चितच प्रयत्न असेल. आणि निश्चितच सगळे अधिकारी आता कामाला लागलेले आहेत, पैसा भरपूर दिला, ते आताच मला म्हणले आम्ही एवढं कामाला लागलो, एवढं कामाला लागलो, एवढा तुम्ही आम्हाला पैसा दिलाय, त्यामुळे आम्हाला फुरसत मिळाला नाही, एवढा पैसा दिला. त्यामुळे निश्चितच कामं ताबडतोब मार्चपर्यंत आवरा, दुसऱ्या मार्चनंतर परत लॉट येईल आणखी पैशाचा, तेव्हा आणखी कामं नगरीची कामं आपल्याला करायची आहेत, नगरीला सगळ्या जनतेला सुविधा उपलब्ध करून द्यायची आहेत. त्या दृष्टिकोनातून निश्चित माझा प्रयत्न असेल. त्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्तानं नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, ते झाडलोट असतील, साफसफाई असतील, कर्मचारी असतील, सगळे कर्मचारी class two, class three, class four आणि क्लास वन अधिकारी सगळे असतील, त्यांनी मनावर घेतलं तर निश्चितच ही आपली नगरपालिका ड मधून क मधून काय असेल त्यामध्ये निश्चितच अ मध्ये आणण्यासाठी निश्चितच प्रयत्न होईल. आणि आपल्या एक तर खूप चांगलं काम करतात, त्यामुळे त्यांनाही आपण सगळ्यांनी सहकार्य करूया एवढीच मी आपल्याला विनंती करतो. परत एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.